आज वेळ अमावस्या. वेळ अमावस्येला ग्रामीण भागात अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपापल्या शेतामध्ये जाऊन शेतातील लक्ष्मीचे पूजन शेतकरी वर्ग करताना दिसतो. पारंपरिक पद्धतीने वेळ अमावस्येचा सण पूजा अर्चा व नैवेद्य दाखवून साजरा केला जातो. वेळ अमावस्येच्या दिवशी कडब्याची खोप करून या खोपेमध्ये लक्ष्मीची पूजा अर्चा केली जाते, दिवे लावले जातात, त्याचबरोबर नैवेद्यही दाखवला जातो. आपल्या मित्रमंडळी पाहुण्यांना बोलवून सर्वांच्या समवेत भोजनाचा आस्वाद घेण्यात येतो. अशा पद्धतीची वेळ अमावस्या ही कृषीप्रधान संस्कृतीतील एक प्रमुख उत्सव आहे. आज अंबाजोगाई तालुक्यातील चोपनवाडी येथे मुंडे कुटुंबियांच्या वतीने पारंपरिक पद्धतीने अतिशय उत्साहात वेळ अमावस्येचा सण विधिवत पद्धतीने साजरा करण्यात आला. मुंडे कुटुंबियांनी आपल्या शेतामध्ये खोपेत लक्ष्मीची पूजा अर्चा केली, नैवेद्य दाखवला, ओटी भरली. त्याचबरोबर पाच दगडांना चुन्याने रंगवून पांडवांचीही पूजा करण्यात आली. ग्रामीण भागात सर्वत्र अशाच पद्धतीने वेळ अमावस्येचा सण आपापल्या शेतामध्ये शेतकरी साजरे करताना दिसतात. आज दिवसभर वेळ अमावस्येची धूम ग्रामीण भागात सर्वत्र बघायला मिळाली. त्यामुळे शेता आणि शिवारात सर्व शेतकरी आपल्या मित्रमंडळी व पाहुण्यांसह ठिकठिकाणी भोजनाचा आस्वाद घेताना दिसले. सर्वत्र वेळ अमावस्या सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.